श्री स्वामी समर्थ. बालगोपालांनी रोज आई वडिलांना नमस्कार करावा. तसेच श्री गणपती अर्धविशेष, श्री गणपती स्तोत्र, प्रज्ञा विवर्धन स्तोत्र, श्री सरस्वती स्तोत्र, श्री रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र, गायत्री मंत्र, सूर्य मंत्र, श्री स्वामी समर्थ मंत्र, सरस्वती मंत्र, नवग्रह स्तोत्र, नवग्रह कवच, सरस्वती बीज मंत्र, कालभैरव वाष्टक रोज म्हणावेत. आहार विहारावर नियंत्रण ठेवावे. रोज मंत्र व श्लोकांचा नित्य पठणाने पाठांतर होऊन स्मरणशक्ती वाढते. वाणी शुद्धता आणि अंगी चातुर्य व धैर्य येते. शब्दोच्चार स्पष्ट करता येतात. निर्भयता निर्माण होते. ज्ञानबुद्धी होते. पापभीरू वृद्धी निर्माण होते. वैचारिक दर्जा निर्माण होतो. प्रतिभाशक्ती वृद्धिगत होऊन सूक्ष्म अर्थाचे आकलन होऊन ग्रहणशक्ती, आकलनशक्ती, स्मरणशक्ती प्रचंड वाढ होते. मनोबल, आत्मबल व आत्मविश्वास वाढतो. सकारात्मक विचारातून विकासात्मक बदल होऊन प्रगतीकडे वाटचाल होते. मात्र हे सर्व तत्काळ होणे शक्य नाही. त्यासाठी वचन, मनन, चिंतन व नियमिततेने सेवा करणे गरजेचे आहे. यशोशिखर गाठणे अवघड असले तरी ध्रुवाचे मनोबल अंगी रुजविल्यास असाध्य असे काहीच नसते. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या पाठीशी सदोदित आहे. बोला सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय.